करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
अखेर सांगली जिल्ह्यात पुन्हा एकदा महाभूकंप होणार हे निश्चित झालेले आहे. सांगली जिल्ह्यातील तब्बल चार माजी आमदार हे आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. मंगळवारी मुंबईत राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हे चार माजी आमदार राष्ट्रवादी पक्षात दाखल होत आहेत. ते अधिकृत आता घड्याळ बांधत आहेत. यामध्ये म- जतचे माजी आमदार विलासराव जगताप, कवठेमंकाळचे माजी आमदार अजितराव घोरपडे, आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख आणि शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक या चौघांचा समावेश आहे. यामध्ये आता हे दोन माजी मंत्री आहेत, अजितराव घोरपडे आणि शिवाजीराव नाईक हे माजी मंत्री आहेत. विलासराव जगताप हे भाजपमध्ये होते. नुकतंच त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली विधानसभा निवडणुकीत, नंतर पक्षानंही त्यांची हकालपट्टी केली. आता विलासराव जगताप हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात दाखल होत आहेत. यामुळे जतला राष्ट्रवादी पक्षाला नेता मिळालेला आहे. त्यापाठोपाठ कवठेमंकाळ मतदारसंघातील माजी आमदार हे अजित घोरपडे हे देखील आता अजित पवारांच्या सोबत जात आहेत. तेही अनेक पक्षात अपक्ष होते, भाजपमध्ये होते, विधानसभेला भाजपचा प्रचार केला, त्यामुळं आता ते नव्याने आता अजित पवारांच्या गटात जात आहेत. शिराळ्याचे माजी मंत्री आणि माजी आमदार शिवाजीराव नाईक यांनी आता हातात घड्याळ बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. याशिवाय आटपाडीचे राजेंद्र अण्णा देशमुख हे देखील आता राष्ट्रवादीत येत आहेत. यामुळे सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद नव्हती. आता चार आम माजी आमदार या पक्षात येत असल्यामुळं हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना हा मोठा धक्का मानला जातो. अजित पवारांनी अतिशय राजकीय व्यूहरचना करत जयंत पाटील यांनाच मोठा धक्का दिलेला आहे. महाधुरळा चॅनेलने फेब्रुवारी महिन्यात चार माजी आमदार हे अजित पवारांच्या गटात जाणार अशी बातमी दिली होती. ती बातमी आता मंगळवारी बावीस एप्रिल रोजी सत्यात येत आहे. महाधुरळाची तब्बल सत्तावन्नावी राजकीय बातमी आता खरी होत आहे. बावीस तारखेला हे चार माजी आमदार राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटात प्रवेश करतील आणि महाधुरळाने दिलेली सत्तावन्नावी बातमी खरी ठरेल. राजकीय अंदाज जो महाधोरणाने दिला तो आता मंगळवारी खरा ठरणार आहे.